नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
किती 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 क्युरिओसिटी असावी ना माणसाला, किती क्युरिओसिटी असावी.
काय त्याच्यामध्ये त्याला बघायचंय.
हा.
गरम आहे. एकच घास खातो आणि परत तसं आहे ते. तुम्हाला त्याचं पोट असं फुगलेलं वाटतं बघा ना बघ.
बघ तर मामा काय म्हणते. हो.
दिवसांनी तेच तो पाडेल बाबा ते मातीची जास्त मागं करू, मागं करून दे थोडंसं.
आऊ आऊ नाही रे बाळू, नाही. आई शपथ बब्या, असं बघ पडशील.
त्याला इकडे घे मोकळ्या याच्यामध्ये येईल तो. बघ बरं. टाक. आवो तिकडची लाईट्स ऑन करतो शहाणा. जा तू चहा घे. अवेंश लाईट बंद चालू बंद चालू करतो. हे असतं त्याच्यावर पाय देऊन चालत असतो यायच्या त्या गोष्टींवरनं.
त्याला तेच आहे बाबा, एकदा लक्ष्मी आणि सरस्वती रुसली ना आयुष्य अवघड होतं.
अव्यांश तू असं कसं रे?
सरस्वती आणि लक्ष्मीला कधी त्रास नाही द्यायचा बाबा, लक्षात ठेव.
आऊ तू काऊ बघितली ना आता, आजीने दाखवले ना तुला काऊ. हम्म? तो आज जरा तिच्याशी पण एवढं हे नाही करत आहे. हम्म, थोडंसं माझ्यासारखंच आहे भाऊ त्याचं. आजारी पडलं की पॅम्परिंग पास, दुसरं काही नको.
ए बाबा असं नको हो रे.
आणि समजतं मी त्याचं तसंच आहे त्याचं. अरे मॅट आहे का? काढ इकडे घे, इकडे बाहेर घे मॅट.
घ्यायचे बाहेर तुला अभ्यास बाहेर घ्यायचे.
खेळायची ना मॅट, घे बाहेर. चला आपण बस आणि ते बघू.
घे रे बाबा, थांब थांब घेतो तुझ्यासाठी. चल.
जा जा मॅट घेऊन जा, बस बघायची त्याच्यावर. जा दाखव पांडा, स्नेल, सगळं दाखव चल. तो असा जो पडतो ना मला त्याची जास्त भीती वाटते. ते नाकाला त्या दिवशी ते ह्याच लागलं असं मॅटवर, मॅटवर ना असं खाली पडलं नाही का त्या दिवशी, तेव्हा लागलं ते.
कशाच? ठीक आहे, थोड्या दिवस होणारच आहे. तो अजून पळायला नाही लागला, पळायला लागला तर अजून जोरात पडणार आहे, गुडघे फुटणार आहे, कोपरे फुटणार आहे, तेव्हा काय करशील? पळणं बंद करशील का त्याचं?
अरे पण मग ते बघ कसं खाली बघत नाही, डायरेक्ट सरळ पाय देऊन जातो बघ त्याच्यावर.
आवो नाही रे बाळू, नाही द्यायचा पाय. चल
तू एवढं ज- तू ओरडतो त्याला त्याचं काही घेणं देणं नाही. हम्म?
मग गेलं.
दाखव काय त्याची बनाना संपले आज, बनाना घेऊन येते तुझे. ॲटलिस्ट हाफ तरी बनाना खातो ना तो.
आता नको देऊ मला आज.
अक्का मला म्हणे मधाचं बोट चाट, मग मध
त्याला ना मला तो ते ना ते आपण ना ते हे हे खात नाही ना हे, तर त्याला ते ह्याचं ड्रायफ्रुट्सचं त्याला पिसून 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 तेल काढून त्याला देतात दुधामध्ये.
मग मी ती पावडर बनवून ठेवली की.
नाही ना, ते पिसायचं म्हणजे असं पिसून पिसून त्याचं तेल निघायला पाहिजे, चिकट व्हायला पाहिजे.
मग ते त्या दिवशी मी तोच व्हिडिओ बघितला होता, ते व्हिडिओ बघूनच ती बनवली. अजून किती पिसणार? मी सगळं पावडर केली पण त्यातून काय तेल नाही निघालं.
अरे ते म्हणून तर ते दगडावर
त्यांनी सांगितलं थोडंसं तूप. नाही, मिक्सरमध्येच मी व्हिडिओ बघितला. अं, बदाम टाकायचे,
ते मोर्टर पेस्टल करतो ना आपण, तसं ते करायचं असतं.
बदाम टाकायचे, थोडंसं नमक, म्हणजे ब्रेडवरती असं पसरवायचं, नमक, तूप.
छोटीशी ते नाही ब्रेड नाही, ब्रेड कशाला देत आहे ते आपल्यासाठी ना ब्रेड, ह्याच्यासाठी थोडी ब्रेड. हव्याच्या आता चष्म्याशी नको खेळू रे बाळू.
नाही नाही, ब्रेडचं आपल्यासाठी तसंच त्याला चाटवायला वगैरे असं.
अं? नाही हो.
आपण कसं नटीला खातो तशा टाईपचं, आपण जसं नटीला घेतो ना तसं होतं. आ, तिथं काय आहे आता? चल बा इकडे.
नाही रे
ए कोण आहे? डॅडा आहे का? डॅडा आहे का? डॅडाच फोटो कुठे आहे? काही दिवसांनी ते तू पाडेल बाबा ते माझं मागं कर, मागं करून दे थोडस
आहू आहू नाही रे बाळू नाही. आई शपथ बब्या, असं बघ पडशील.
त्याला. इकडे घे मोकळ्या याच्यामध्ये.
जा.
पाऊस नाही का आज? थांबला वाटतं.
आलो. हा
पण आता त्याला स्वेटर घालल्याशिवाय बाहेर नाही न्यायचं.
तू पण ना ते काय ना, ते असं थोडीशी ठिणगी लागली ना तू फायर ब्रिगेडला बोलवते, असं नको करू, थांब जरा.
हम्म. तसं नाहीये, काल खरंच खूप थंडी होती.
मला ते आणि एक हे तू लगेच तू दूध तापवते हे करते ते थांब, त्याला आपल्याला माहिती आहे ते कशामुळे झालंय, ते त्याच्यामुळे नाही झालंय.
काल मला भावना सुद्धा बोलली. कशामुळे झाले?
अरे त्याला पचत नाही तर गॅस होतो, त्याला पचत नाही झालेलं आहे.
त्याने आज तर सुद्धा काहीच खाल्लेलं नाही का ग?
तो आज नाही उद्या खाईल तो मोस्टली. म्हणून आता ना त्याला भात द्यायचा ताकामध्ये किंवा दहीमध्ये.
नाही. नो.
नवीन दही टाकले वाटतात, नाही तर ते याकुल्ट एक डबी आणायची.
बघ बरं काय म्हणतो, बाहेर जायचं त्याला. जा खेळू दे थोडा वेळ. हां खेळू दे थोडं गॅलरीमध्ये. त्याने बरोबर त्याची त्याची गॅलरी ओपन केली. ओपन करून दे व्यवस्थित सगळं, म्हणजे तो पडणार नाही असं. त्याला सायकल खेळायची आहे का? त्याला सायकलवर बसून खेळ.
त्याला फिरवायचं, बसाय
चल बाहेर, तू चल बाहेर, मी आत
हं?
बसायचं मला नाही वाटत तो बसेल.
जे काय असेल ते खेळायचं असेल, फिरवायचं असेल. मॅट काढून टाक त्याच्यासाठी, त्याला सायकलला जागा करायला पाहिजे. मॅट काढून टाक बेटा.
हो, एक मिनिट.
हम्म.
त्याला येत असेल ना तो बरोबर जाऊन बसतो.
हम्म.
पण मला ते दोन दिवसापासून त्याची एक सवय लागली आहे की तो त्याला गोल गोल फिरतो.
हम्म. काल आहे ना निवान त्याच्या प्रॅमला लोटायला लागला आणि लगेच त्याला बाजूला केला आणि तो लोटायला लागला. हम्म. हा नाही, तशी नाहीये गडी.
नाही,
म हे जे चित्रांचं दिसतंय ना, बस बस आहे ना, आडवी कर घडी, आडवी करायची.
तू मधून मधून कर.
नाही नाही नाही, हा खाली कर पूर्ण. हा हे जे चित्र आहे ना हे बाहेरून यायला पाहिजे.
खाली सोड.
नाही नाही, तसं नाहीये.
आडवा असं असं आता उलट घडी आहे.
असं मोठी आडवी कर, मोठी आडवी.
हा, तशी घडी आहे.
हो, अच्छा, असं का?
हा बाहेरून, हा ते चित्र बाहेरून यायला पाहिजे. हा कर तशी. ते खालून आधी हे झालं बघ ना, व्यवस्थित कर ना ते. हा अशी आडवी करायची आणि ते फक्त फोल्ड करत करत चालायचं. ते ऑटोमॅटिक बघ ना, त्याचं फोल्ड बघ ना कसं आहे, त्याचा शेप बघ ना, त्या हिशोबाने ते इकडं व्हायला पाहिजे ना आता.
म्हणजे जरा वैताग.
झिगझॅग कर ना, झिगझॅग. हम्म, नाही झिगझॅग म्हणजे हे बघ असं, हे बघ असं असं.
हा,
हा झालं, आता खेळा सायकल.
आता हे बरोबर हे
चल बस बस, इकडे बस आता.
हम्म तिला डायपर चेंज करू देत नाही, हात नाही लावू देत
त्यालाच खेळू.
कळलं.
हिला.
मग ठीक आहे ना.
नाही नाही सांगते गंमत तुला तुझी तुझी तो एवढा.
अरे ते तसं असतं ग.
आणि आता पण ते सायकल हात लावू देत नाही ना ग.
आता तुला सांगू का पप्पा?
कालपर्यंत ते दिदी दिदी दिदी
नाही, आज त्याचं मग हे दुखतंय ना त्याला, हे व्यवस्थित नाही म्हणून त्याचं ते हे झालेलं आहे. मूड खराब.
बसायच.
गोल गोल का फिरतो तो? खाली पण तेच करतो तो, गोल गोलच फिरत असेल.
मला ते काय कालपासून झालेलं आहे, काल का परवापासून.
नाही ना, आता खेळतोय की बघ. आता बसायचंय बघ ग त्याला, बस.
हा, बस बस बस.
हम्म.
वा बुर्र.
आले.
मागे जा, पुढे या. Good boy. आताच मी फरशी साफ केली आहे.
त्या मानाने हे बरं टिकलं हा जिंका फेकतो वापर करून.
हो.
चांगला निघाला हा.
बुर्र पुढे बघा, हँडल वळवा, हँडल वळवा. खूप पाऊस येणार आहे असं वाटतं बाहेर. केवढं वातावरण विचित्र झालंय, सगळं काळ काळ झालं. हम्म
हम्म.
एक्सरसाइज करते. आ <laughs>
कशाला चावतो रे? तुला काय, तुला खायला काय मिळत नाही का? खायला नाही भेटत तुला?
बरं काय करतोय, एक मिनिट, काय करतो दाखव.
चावतोय ग तो हे.
अव्यांश, मम्मा एक्सरसाइज कशी करते दाखव.
हा हा हा.
आ कशी वागते, कशी वागते आणि पाय कसे हलवते मम्मा, पाय कसे हलवते, असं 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 कशी करते दाखव. तू एक पाय असा असा असं करीत चालतो.
ए, तुला
ब
अरे बापरे, कोण खेळतय रे? कोण खेळतय?
आला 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 आला.
कोण खेळतय? कोण खेळतय?
भू
<laughs> कोण खेळतय रे? कोण खेळतय? काय खेळतय? लपाछपी खेळतय का?
भू. या इथं. यो.
लपाछपी खेळतोय का अव्यांश?
यो.
ओ अव्यांश शेठ.
भू. मग मला भप धप्पा कर, धप्पा धप्पा.
हम्म.
आबा, आबा बघ, आबा आबा काय करणार ते आबा बघ.
ये इकडे रे बाळ, इकडे इकडे ये इकडे. चॉकलेट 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 आहे. हे काय आहे?
अं, असू शकतं.
खातो की नाही माहित नाही मला.
हे बघ, मम्मा स्वीट देते.
तसं भात म्हणलं की मला तर वाटतं त्याला नको नको नको, काय माहिती. हा,
त्याला देऊन बघ, नाही तर मग नको देऊ, नाही घेतलं.
मग काय देऊ दुसरं?
खीर तू म्हणते ना, खीर करायची.
भाताची तो नाही म्हणते एवढं हेवी द्यायला.
मग नको देऊ. मग दुसरं काय करू?
दुसरं काय मग आता ऑप्शन नाही दुसरं.
भातच सगळ्यात हलका.
हा, हलका की बाबा खाऊ शकतो. काय?
किती वेळ हे करून टाकलं?
टेबल लॅम्प बघू.
कप.
कप.
तुला कप येतो ना तो मम्माचा.
हा, टाकायचं का याच्यामध्ये कप? बरं बघ.
ते चांगला आहे की नाही बघ.
हो. आवाज वाढवायचा, आवाज वाढवायचा का आपण?
जेवायचे ना बच्चा? जेवायचे ना बालूला?
Table lamp, table lamp. हा, हे टाकू, थांब.
अं, तूप घेतलंय ना?
हो, तूपच आहे, दुसरं काही नाही.
हां, ठीक आहे.
तू काय म्हणतो?
हेवी नको करू बेबी, जे ड्रायफ्रुट्स हेवी होतील त्याला.
ड्रायफ्रुट्स नाही, ते मी करून ठेवलं होतं. पेस्ट.
अरे पण त्याच्यात ड्रायफ्रूटच आहे ना शेवटी.
फक्त बदाम आहे.
ओके, ठीक आहे, दे थोडंसं, काय हरकत नाही, थोडं देऊन टाक.
मग काय नाही, बघू आता. हा याच हे किती खात त्याच्यावर. नाही खाल्लं तर मग
हे बघ, जास्त नाही, अर्धा जरी खाल्लं तरी खूप झालं.
खातोय वरून. हा, मग जाऊ दे.
आ, ते खाली पडलं.
माझ्या हातावर पडलं तरी.
ठीक आहे, जाऊ साईडला ठेवा. ओ आबाला विचार बरं काय आहे. आबाला विचारायचं का आपण? आबा सांग बरं काय आहे.
ऑक्स ऑक्स आणि हे काऊ काऊ
काय बच्चे ते?
काय नाही
काऊ. हा, आपण काऊ बघायचं का कसं बोलते?
Cow.
अरे थांब ना बाबा.
हं.
आता एकच घास खातो आणि परत तसं आहे ते. तुम्हाला त्याचं पोट असं फुगलेलं वाटतं बघा ना बघ.
बघ तर मामा काय म्हणते. हो,
मग
त्याचं पोट झालं नाही, ते कडक लागतंय का ते?
नाही असं म्हणजे कडक नाही, पण असं फुगल्यासारखं वाटतं का?
नाही,
अरे आबाने एवढे कार्ड जमवले आणि तू लगेच त्याचा पसारा केला.
त्याला मजा वाटते. त्याने मी भरलेलं सगळं दोन वेळा खाली फेकलं.
हे बघ आता परत तुम्ही खाली फेकला हा शब्द टाकला नंतर तू त्याने तोच पकडला लगेच खाली होते बघ मावशी.
हो. <laughs>
म्हणजे तो असे काही शब्द पकडतो की ते बरोबर ते करतो.
बरोबर आहे तिच्यात. नाही तर गाणी ऐक रे तू. तुला गाणी लावून देऊ का?
हे लाव ना, हे प्रेस करून ठेव. ए हा लाव.
अगं मी आत्ता आले कोर्टातून.
हो खूप लेट झालं ग.
हो ना.
पा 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 पा.
लेट झालं का आज?
हो.
अच्छा, जेवण चालू आहे वाटतं.
अगं जेवण म्हणजे काय, सकाळपासून मी काय खाऊ, सकाळी जे खाऊन गेली होती ते आत्ताच.
हा अरे बापरे,
<laughs>
खातच नाही का करावा?
हे अरे खाऊन घे, मग आपल्याला जायचंय बाहेर.
बनवू का याची याची एवढ्याशी खीर बनवते दुधामध्ये वगैरे असं टाकते जरा.
हा.
चल मावशी मी जरा दुसरं काहीतरी बनवते याच्यामध्ये.
हो बेटा.
मी याच्यामध्ये ना पाणी उकळलेलं पाणी आणते, थोडं पाणी बाजूला.
ॲम्ब्युलन्स.
पॉप पण आलाय का?
काय?
ये बच्चू, ये बाबू.
अरे तिकडे नको जाऊ रे बाळा.
बघ बर काय नाही, तिथूनच बोलायचं असतं बाळा.
ये.
<laughs> डाळ भात.
शिरा खाते.
अच्छा शिरा खाते. अरे बाप रे, थोडं गरम पाणी तर लगेच बघा कसं सो सोडतं.
हम्म.
छान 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 मनी माऊचा खा.
अव्यांशसाठी प्लेन राईस बनवला होता, तो काही त्याने खाल्ला नाही. परत आता मी त्याच्यासाठी आता अशी ना खूप तांदूळ तो प्लेन राईस होता त्याचीच खीर बनवली आहे, पण त्याच्यामध्ये असे हे टाकले म्हणजे ड्रायफ्रूटची जी मी पेस्ट बनवून ठेवली होती ती मला असं वाटतं समहाऊ तिची टेस्ट मला काही योग्य नाही वाटली म्हणून ती मी टाकून देणार आहे. आणि इथे मग मी एक खजूर पेस्ट केला आणि तो याच्यामध्ये टाकला आहे गोडव्यासाठी, आणि थोडीशी जस्ट काहीतरी गूळ टाकलेला आहे, जास्त पण गोड नाही.
ये इकडे.
आणि तूप आणि दूध मध्येच भाताचा हाही बनवला आहे शिरा, खीर म्हणू शकतो, शिरा बघू आता.
बॉल आण बरं इकडे.
आणि तो मध्येच खेळलं खेळलं सगळं झालं आणि मध्येच तो अर्धा तास वगैरे असा झोपला आणि उठल्यानंतर राहत नव्हता, पण खायला पण पाहिजे. आणि आज मी स्टीम घेतली आहे, आज जरा नाक जरा जास्तच चमकतंय असं. तर आता बघू त्यांनी हे खाल्लं तर ठीक आहे, पण मग दुसरं काय बनवणार असा प्रश्न पडतो.
हो हो, इकडे नको जाऊ.
आणि त्याला आज पण
अरे नको रे बाळा, ते राहू दे तसं.
मला समहाऊ रात्री की काय त्रास देतो काय नाही बघू. आता तर खेळ
ये इकडे. ये.
एवढी जरी त्याने खीर खाल्ली ना तरी माझ्यासाठी भरपूर आहे. ही खीर झाली मस्तपैकी.
हं. ये इकडे.
चला आऊ, मम्माने शिरा, अरे मम्माने शिरा बनवलाय.
अरे बापरे,
अहो मम्माने शिरा बनवलाय बघ. शिरा कोणाला खायच्या, शिरा कोणाला खायच्या? वा मम्माने शिरा बनवलाय. थांब मम्मा देते, मम्मा देते, मम्मा देते, मम्मा देते, चल.
गरम असेल रे ते थोडं.
हा मम्मा देते. शिरा शिरा शिरा, हो मम्मा दे, आवयांसाठी बनवलाय एक शिरा. खाऊन बघ. कोणाला खायच्या, कोणाला खायच्या, गुंडीला शिरा खायच्या, म्हणजे गुंडी गो, म्हणजे गुंडीला. छान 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 ची तू फुक, तू फुक, कसे फुकायचे, कसं? छान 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 चिवताईचा खास. चाटून घ्यावर, तू नको बोट घालू, घे पटकन खाऊन. मम्मा देते ना, गरम आहे. छान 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 चिव. आओ नाहीतर मी घेऊन जाईल. सिया, सियाला देऊ.
Good boy. त्याच्या हाताने पण खायचंय. कोणाला रे पप्पा? हो हो थांब मा, पप्पा उघडतात ते, आबा उघडतात, थांब जरा. कोण आहे?
बाबा
बोला मॅडम. डाळ भात. हम्म, दालबाटी पाठवली ना भावना आंटीने. खायची का तुला? आधी खा मग देते मम्मा.
काय आहे त्याचा?
<laughs> किती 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 क्युरिओसिटी असावी ना माणसाला, किती क्युरिओसिटी असावी.
काय त्याच्यामध्ये त्याला बघायचंय.
हा
गरम आहे ना ती म्हणे ना गरम आहे. छान छान छान.
त्याच्यात काय मिक्स केलेलं आहे?
काहीच नाही, ते ड्रायफ्रूटचं मला समाव ते नाही वाटलं खाऊ घालायला, कारण थोडंसं मला आंबट आंबट वाटलं.
हे काय आहे?
ते फेकून द्यावं लागेल. हे मी फक्त एक खजूर टाकलाय आणि दूध आणि तांदळाची खीर.
तर मग औषध टाकलं का?
नाही, दूध खजुराचं पाणी जास्त होतं, दूध कमी होतं.
तरी तसं नाही ना, आता राहू दे, नंतर आपण त्याला मग खाऊ दे खाऊ दे, आपण त्याला सायक्लोपॉम देऊन टाकूया.
मग टाक मग याच्यात. तो हेच खातो मग. हम्म. हो, गरम आहे का?
ओ
गरम आहे, गरम आहे.
चला,
वा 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 वा.
मी जास्त नाही, आता मी माझं प्रोटीन घेणार आहे, थोड्या वेळात येतोय.
हा प्रोटीन पावडर आणली का?
हो हा प्रोटीन आणायला चाललं.
काय आणले? मोमोज का? अच्छा.
नाही आज जरा जास्त, आज एकशे ऐंशी कॉल झाले.
हो जा ना बाबा. किती वाजले?
नऊ.
नऊ.
पण रेटिंग जास्त होतात ना काय?
अहो वन एटी.
वन एटी झाले.
हो मला आता माझा जीव गेला होता आता.
अहो काय सांगू पप्पा, मी जेव्हा ऑफिसला होते ना तुम्हाला सांगते, मी एवढे कॉल्स करायचे, असेच कॉल्स असायचे माझे, मी थकून जायचे संध्याकाळपर्यंत. त्याच्यातले आणि सेल्सचे कॉल्स कसे
मला काल उशीर झाला ना, काल कामात झालं नाही ना,
हम्म.
असतात, खूप लांब मोठं मोठं जास्त वेळ बोलायला लागतं.
पाच वाजेपर्यंत ना माझे फक्त सव अठरा कॉल्स होते
छान
कधी आज?
काल.
छान छान चिवताईचा मा, छान छान छान.
आणि काल अठरा पाच वाजायला बसलो मी, नऊ पर्यंत पप्पा एकशे दहा कॉल झाले होते.
मैत्रिणीने दालबाटी आणून दिली डब्बा.
आताही आता आता जास्त झालं.
आता हे खायचे छान छान. आई आई आई, माझ्या पायावर पाय, माझा पाय गेला ग, गेला पाय गेला ग.
सकाळ सकाळपासूनच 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 ते.
ये लवकर जाऊन लालबाटी खाऊ.
येस.
हाय आ सिया कुठे? सिया, ए सिया लावत
बरं काय मावशी काय म्हटली?
काय नाही, उद्या बोलते म्हणे मी आता.
काय मग
गडबड येते का?
हां.
सिया घे खाऊन, आव्यांचा भात खाऊन घे. सिया आव्यांची शिरा खाऊन घे. सिया आव्यांची शिरा खायच्या? नाही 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 नाही, आव्यांचीला खायचं आहे भाऊ, आव्यांचीला खायचं आहे. आयो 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 आयो, माझे पाय गेला, माझे पाय गेला. Mummy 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 mummy, माझा पाय गेला गं.
मम्मा, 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 मम्मी, माझा पाय गेला ग. जेवण सोडून सगळं करायचं आम्हाला. हे बघ, आता इथं जेवण चालू आहे पण नाही, तिकडे जाऊन मॅट कुलथी पालथी करून. अव्यांश, तू येणार कसा बाहेर? बाहेर कसं येणार आता? बाहेर कसं यायचं? काय बोलायचं. च्या रात्रीचा असा गोष्ट असते. आज तरी ठीक आहे, आज त्याची तब्येत ठीक नव्हती म्हणून थर्ड मील मी केलंय, पण दरवेळेस असं मील करणं शक्य नाही होणार, हे त्याला हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता अडकला तर बघा, अडकला का तू? मग आता कसं करणार? ये ना उडी मारून ये, ये कसं येणार? आई शपथ, ये बरं असं, ये बरं इकडे, ये ये ये, कसं येणार? अडक. Bye bye. चुम बस बस चुम बस चुम बस. थांब जरा. तर हे असं चालू असतं, जेवण नाही पण ह्या अशा गोष्टी चालू असतात. रात्रीचे वाजलेत सव्वा नऊ. सो चलो व्लॉग इथेच एंड करते. खीर पण त्याने थोडीशी खाल्ली आहे. बाय. हो, बाय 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 कर, बाय बाय. ए आपण बाय बाय करायचं का? बाय बाय. तू कर, तू कसं करतो बाय बाय? बाय बाय कसं करतो? बाय बाय. तो असं असं करतो बाय बाय. स्वतःच स्वतः उतरता पण येतं आता, है ना? हळूच उतर, उतरला उतरला, हळूच उतर, उतर आणि बाय बाय कर. अहो बाय बाय कसं करायचं? सो चलो ब्लॉग इथेच एंड करते. बाय.